गोवंश मांस विक्री संशयित ताब्यात, सहा आरोपींसह तीनशे ऐंशी किलो गोवंश मांस जप्त. भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत गोवंश मांस विक्री करताना सहा संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून शहात्तर हजार रुपये किमतीचा तीनशे ऐंशी किलो गोवंश मांस व एक रिक्षा ताब्यात घेऊन एकूण एक लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्हे शाखा युनिट दोन व भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या संयुक्त कामगिरीत हस्तगत करण्यात आले आहे. नऊ फेब्रुवारी रोजी गुन्हे शाखेचे विशाल कुवर, समाधान वाजे यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की आडगाव पोलीस ठाणे हद्दीत बागवानपुरा येथे एका रिक्षामध्ये गोवंश मांस विक्री करता येणार असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार तेजस मते, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले व भद्रकाली पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे, सतीश साळुंके, दयानंद सोनवणे, निलेश विखे यांनी सदर ठिकाणी सापळा रचून सहा संशयितांना ताब्यात घेऊन नमूद गोवंश मांस व एक रिक्षा ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी भद्रकाली पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आले आहे. अधिक तपास गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहे.